नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज नवरात्रीचा तिसरा दिवस, म्हणजेच आज तिसरी माळ आहे. आज दुर्गादेवीच्या चंद्रघंटा स्वरूपात पूजा केली जाते. आजचा रंग आहे राखाडी. आपण बघू शकतात, घटावर तिसरी माळ चढवण्यात आलेली आहे. हा आपला अखंड दिवा. आजचा रंग राखाडी म्हणजेच करडा असल्यामुळे देवीला राखाडी रंगाची साडी परिधान करण्यात आलेली आहे. देवीच्या म्हणजेच दुर्गेच्या तिसरं स्वरूप चंद्रघंटेला समर्पित आहे. या देवी सर्वभूतेषु चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. पिंडजत प्रवरारूढा चंडकोपास्त्र कैर्युता प्रसादम तनुहे मह्यम चंद्रघंटे तीस विश्वता. दुर्गादेवीचं हे जे तिसरं स्वरूप आहे म्हणजे चंद्रघंटा देवी आहे. हे स्वरूप अतिशय शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. या देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणूनच या देवीला चंद्रघंटा असे नाव पडलेले आहे. चंद्रघंटा देवीचं शरीर संपूर्ण सोनेरी आहे, म्हणजे सुवर्ण रंगात आहे. या देवीला 10 हात असून या हातांमध्ये खड्ग, बाण आदी इतर शस्त्र आहेत, म्हणजे या इतर शस्त्रांनी विभूषित आहे. या देवीचे वाहन जे आहे ते सिंह आहे. आजचा रंग आहे राखाडी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नमस्कार.